आलेला आहे.
तर आता बघा, शिव आमचा स्कूलमधून आलेला आहे. तो बोलतोय माझ
शिव, आज कोणाचा बर्थडे होता? नाही नाही माहित. तो बोलत होता की आज माझ्या स्कूलमध्ये एका मुलाचा मुलीचा बर्थडे होता. तर
तर तो बोलतोय माझ्या बॅगेत आ- आराध्या. ओ, चल बघू बरं काय, खोल बरं बॅग. तो बोलतोय की बॅगमध्ये मला कलरिंगचं सामान आहे, चॉकलेट्स आहेत, गिफ्ट आहे टाईप.
गिफ्ट दिलं.
ओ वाव, खोल बरं शिवराज, काय बघू आपण.
ओ, खोलून दाखव, खोलून दाखव.
कोणाला भेटलं रे?
मला
कुठं भेटलं? दुकानात आणलं?
नाही.
मग
गिफ्ट दिलं स्कूलमध्ये सांग.
कुठं भेटलं?
तुझ्या मिसनी दिली का फ्रेंडनी दिलं?
मला वीस मिनिट.
चॉकलेट पण भेटलं.
हा.
नाव काय बघू बरं.
वाव, कलरिंगची बुक बरं खोल बरं, काय बघू आपण.
हे.
वाव, ह्याला फ्लावर्स आहेत. काय आहेत?
फ्लावर.
तुला आवडतं ना? वाव, चॉकलेट पण आहे.
हे.
हे कोणतं फ्लावर आहे?
तू बोल ना त्याला चॉकलेट.
ब्ल्यू.
ब्ल्यू रोज.
रोज.
ब्ल्यू.
हे काय शिव, कलर्स आहेत ना, तुला आवडतात ना?
आणि हे काय? इरेझर, पेन्सिल आणि ते आहे ना?
तू बोल ना.
काय?
वाव.
अगं बोल ना, हे दिलं, हे दिलं, ते दिलं, दाखव लवकर.
वाव, त्याला स्केल पण दिली आहे बघा.
हे बघा, त्याला पेन्सिल,
स्केल दिली आहे, शार्पनर दिलाय, इरेझर दिलाय, फॅन्सी इरेझर, हे पेंट्स पण दिलेत, वॉटर कलर्स.
त्याला पेन्सिल दिली आहे, तो पण दिलाय.
खोलून दे.
शिव, तू ही पेन्सिल वापरणार ना? तुझ्या फ्रेंडने दिली ना, तिचा बर्थडे होता.
आणि शिव, शिव, तू हा इरेझर वापरणार?
हा.
हे सगळं वापरणार ना?
वाव, चलो आपण अभी कलर करू.
चल.
आणि शिव, तुझ्या बॅगमध्ये ही बुक पण मला भेटली. हे बघ, हे सगळं तू केलंय?
ना.
वाव, शिव, तू केलंय हे सगळं?
तू केलंय?
त्याला बी दाखव.
हॉट.
वाव, किती छान केलंय माझ्या बाळानी.
हे पण.
हा.
शिव बघा स्कूलमध्ये किती काय काय छान करतो.
तर मग बघा शिव, त्याला मी सांगतात असं करायचं, असं करायचं, मग तो सगळं शिकतो, मग करतो.
मिसने सांगायला पाहिजे, तुझे दात किडतील, चॉकलेट खाऊ नको जास्त शिव, है ना? मिसच चॉकलेट देतात ना तुला? कोण चॉकलेट देतं?
मिस.
मग मिसला सांगायचं, मिस मला चॉकलेट देऊ नका, माझे दात.
शिव, हे काय आहे?
डॉल्फिन.
डॉल्फिन. वाव, हे काय आहे?
हे काय?
कांदू.
हा, व्हेरी गुड. कशी आहे कार दाखव, कशी असते कार? ब्रुम कशी?
हे हे काय शिव, हे काय हे हे
हा,
हा, डी फॉर.
ग्लम ग्लम.
हा,
ग्लम. हा, व्हेरी गुड.
चला.
आता हे काय?
लक्ष पुन्हा नाही करायचं.
डॉल.
डॉल, एडी फॉर डॉल.
पूर्वा दीदीकडे पण आहे ना अशी डॉल?
तू किती चॉकलेट खातो?
अरे वा,
पूर्ण फेस्टिवल्स पण शिकवलं तुम्हाला.
हा.
वाव.
आराध्या. हा खात पण आहे. हात.
हा, वाव, लय छान आहे रे.
हा. हाताला फुल.
जर आता असं बोल. बघा, अशा प्रकारची आलेली.
बघा, अशा प्रकारे शिव आला, त्यांच्या स्कूलमध्ये मज्जा केली आज. बंद करून ठेव बुक, आधी आपण जेवायचं मग करू.
कोण? नाही कोण.
कलर बघा, तो लगेच कलरिंगचं घेऊन बसला, त्याला आता कलर करायचंय.
कोण?
थांबा, मी खोलून देते.
बघा, तो बोलायला लागला, खोल खोल.
कोण?
थांब ना, नंतर व्हिडिओ काढा.
तर तुम्ही बघू शकता, आता शिव खोलायचा हट्ट करतोय, पण आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात शिव कसं कलरिंग करतोय.
कोण? कोण?
धन्यवाद. बाय कर शिवराज.
बाय.
आता खाल्लंय.